कोणी तर कपड्याच्या खरेदीवर स्विफ्ट ठेवली म्हणून तुम्ही कालवा करताय, कोणी इलेक्ट्रिक स्कूटी ठेवली. या दुकानाच्या खरेदीवर काय आहे ऐकून तुमचं डोकं फिरून जाईल. पहिलं बक्षीस महिंद्रा थार, दुसरं बक्षीस आल्टो, तिसरं बक्षीस रेनॉल्ट क्विड गाडी, फोर व्हीलर आहे द्या सगळ्या. चौथं बक्षीसला चाळीस स्कूटी आहे द्या. नंतर आर ओ फिल्टर दहा आहे ती, मोबाईल दहा आहे ती, कूलर तीस आहे ती, फ्रीज पाच आहे ती, शेगड्या पन्नास आहे द्या, इस्त्री पाचशे सत्याहत्तर आहे द्या, बत्तीस इंची टी व्ही अकरा आहे द्या, वॉशिंग मशीन पाच आहे द्या, त्रेचाळीस इंची टी व्ही पाच आहे द्या, होम थिएटर पन्नास आहे ती, भिंतीवर जी घड्याळ लावताय का घरी ती सहाशे आहे ती, एक ग्रॅम सोनं दहा जणाला मिळणार आहे, कुकर पन्नास आहे ती, मिक्सर पन्नास आहे ती. ही एवढी या कागदावर आहे. ह्याच्या व्यतिरिक्त अजून सुद्धा गोष्टी आहे द्या. जवळजवळ दोन हजार वस्तू तुम्हाला लकी ड्रॉमध्ये मिळणार आहे द्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्यात महत्त्वाचं अजून ऐकून घ्या तुम्ही, यामध्ये जे जिल्हे समावेश आहेत, फक्त एक दुकान नाही तर या जिल्ह्यांमधील काही दुकानं समावेश आहेत, त्यामध्ये तुम्हाला ही लकी ड्रॉ ची चिठ्ठी काढता येणार आहे. जर तीन हजार रुपयाची तुम्ही खरेदी या दुकानामध्ये केली दिवाळीनिमित्त तर यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. यांमधनं ही सगळी बक्षीस निघणार आहेत. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही नशीबवान आहे, तीन हजार रुपयाची खरेदी करा, थार जिंका. व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा, बघू कोण किती नशीबवान आहे. सत्तावीस नोव्हेंबर पर्यंत तुम्हाला ही ऑफर चालू आहे. आटपाडीमध्येच लिनन व्हाईट हाऊस म्हणून दुकान आहे, यामध्ये तुम्हाला येऊन तीन हजार रुपयाच्या वर खरेदी करायची आहे.